नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या Maha sarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण NMMS शिष्यवृत्ती परीक्षा योजनेसंबंधीचं अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर याचे अर्ज नोंदणी सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, या परीक्षेसंबंधीच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे की या योजनेअंतर्गत कोण फॉर्म भरू शकतं, किती शिष्यवृत्ती त्या ठिकाणी दिली जाणार आहे, last date किती असणार आहे आणि कोणत्या संकेतस्थळावर या योजनेचे अर्ज तुम्हाला करता येणार आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आज मिळणार आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. तर मित्रांनो, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना NMMS 2024-25 परीक्षेसाठी ऑनलाईनच्या माध्यमातून प्रवेश अर्ज नोंदणीला सुरुवात झालेली आहे. शाळांना येत्या 4 नोव्हेंबरपर्यंत अर्ज करता येणार आहेत. राज्य परीक्षा परिषदेमार्फत येत्या 22 डिसेंबरला परीक्षेचे आयोजन त्या ठिकाणी केलेले आहे. ही शिष्यवृत्ती परीक्षा देण्यासाठी तुम्हाला पात्रतेच्या अटी कोणकोणत्या असणार आहेत त्याची माहिती या ठिकाणी आपण आता पाहणार आहोत. तर राज्यातील शासकीय शासनमान्य अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थेतील इयत्ता 8वी मध्ये शिक्षण घेत असलेले नियमित विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी या परीक्षेस बसण्यासाठी पात्र असणार आहेत. सर्वसाधारण प्रवर्गातील विद्यार्थी 7वी मध्ये 55% तर SC आणि ST प्रवर्गामधील विद्यार्थी किमान 50% गुण घेत उत्तीर्ण झालेला असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी त्याचा फॉर्म भरता येणार आहे. विद्यार्थ्याचे आई आणि वडील दोघे मिळून पालकाचे उत्पन्न 3.5 लाखांपेक्षा कमी असणं गरजेचं आहे, तरच त्या विद्यार्थ्याला हा फॉर्म भरता येणार आहे. त्याचप्रमाणे नोकरी करणाऱ्या पालकांना आस्थापना प्रमुखाचा, तहसीलदार किंवा तलाठ्याचा सन 2023-24च्या आर्थिक वर्षाच्या उत्पन्नाचा दाखला शाळेच्या मुख्याध्यापकाकडे जमा करावा लागणार आहे. दुसरा प्रश्न म्हणजे NMMS शिष्यवृत्ती परीक्षेसाठी जी निवड प्रक्रिया आहे ती कशी असणार आहे? तर लेखी परीक्षेतील गुणांच्या आधारे व राज्याने निश्चित केलेल्या मागासवर्गीयासाठीच्या आरक्षणानुसार विद्यार्थ्यांची या ठिकाणी निवड केली जाते. या शिष्यवृत्ती योजनेचे लाभ कोणते असणार आहेत? तर पात्र लाभार्थ्याला 12वी पर्यंत वर्षाला 12,000 रुपये शिष्यवृत्ती या योजनेच्या माध्यमातून दिली जात असते. तर जे गरीब दुर्बल घटकातील, आर्थिक दुर्बल घटकातील जे हुशार विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही एक उत्तम योजना आहे. आणि शेवटचा प्रश्न म्हणजे कोणत्या वेबसाईटवर, कोणत्या संकेतस्थळावर या शिष्यवृत्ती परीक्षा योजनेचा तुम्हाला अर्ज करता येणार आहे आणि शेवटची तारीख किती असणार आहे?
तर शाळांना नियमित शुल्कासह येत्या 4 नोव्हेंबर तसेच विलंब शुल्कासह 9 नोव्हेंबरपर्यंत अर्ज करता येणार आहे. आणि राज्य परीक्षा परिषदेच्या mscepune.in व mscemms.in या दोन संकेतस्थळावर विद्यार्थ्यांना अर्ज करता येणार आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देणार.